माझं नाव आर जी केराबाई सरगर, मुक्काम दीडवाघवाडी, पोस्ट दिवड, तालुका मान, जिल्हा सातारा. मी एक ओवी सादर करत आहे. अशी दळान दळी ते न ववी जात्याला व जात्याला फेर पड. अशी पहिली गाती ववी ववी जात्याला व जात्याला फेर पड. ववी जात्याला फेर पड. शंभू देवाला व देवाला बेल चढ. शंभू देवाला व देवाला बेल चढ. अशी पहिली गाती ववे आधी गाईली राम सीता, आधी गाईली व गाईली राम सीता. मारुतीचा या जन्म झाला नारायण याव इनया उगवता. नारायण याव इनया उगवता. अशी दुसरी गाती ववे राम गाईला सीताबाई न राम गाईला व गाईला सीताबाई. न राम गाईला सीताबाई लक्ष्मणाचे व मनाची सई नाही. लक्ष्मणाचे व मनाची सई नाही. अशी तिसरी गाते ववे ववी गाते मी सर्व्या देवान ववी गाते मी व गाते मी सर्व्या देवा. ववी गाते मी सर्व्या देवा. देव विठ्ठल सदाशिवन देव विठ्ठल व विठ्ठल सदाशिवा. देव विठ्ठल सदाशिवा विष्णू महादेव न महादेव ब्रह्मदेवा. विष्णू महादेव न महादेव ब्रह्मदेवा. अशी चवती गाते ववे आल चवाक भरो याने नाल चवाक व चवाक भरो याने. विठ्ठलाचे या रुक्मिण भाऊ आनंद व आनंद करो याने न भाऊ आनंद व आनंद करो याने. असे पाचवी गाते ववे गाते पाचमी पांडवाला न गाते पाचमे व पाचमी पांडवाला गाते पाचमी पांडवाला. असे द्रौपदी गाते ववे तिच्या कृष्ण तव कृष्ण त बंधवाला तिच्या कृष्ण तव कृष्ण त बंधवाला. अशी साविया गाते ववे ववी साव्या माळयाला न ववी साव्या याव साव्या माळईला. मन्या मुद्रुबिकाच्या माळा शोभा हारीच्या व हारीच्या गळ्याला शोभा हारीच्या व हारीच्या गळ्याला. अशी सातवी गाते ववे सात तोळबिशीची पानन सात तोळबी व तोळबिशीची पान. असा सावळा पांडुरंग हरे मुजलाव मुजला मंजुळान हरे मुजलाव मुजला मंजुळान. अशी आठवी गाते ववेन भाऊ आटास माझ्या घरी न भाऊ आटास व आटास माझ्या घरी भाऊ आटास व आटास माझ्या घरी. असा सावळा पांडुरंग उभा देखिला व देखिला विटवरी उभा देखिला व देखिला विटवरी. अशी नवी गाते ववे मला नवल वाटईल न मला नवाल व नवल वाटईल न मला नवाल व नवल वाटईल. यान हरीच्या रावळात देव ज्ञानोबा तुकाराम साधू जोडीन व जोडीन भेटईल साधू जोडीन व जोडीन भेटईल.
असे धावी गाते ववे ववे गाते मी धाये देसान ववे गाते मे व गाते मी धाये देसा. याव पंढरपुरामध्ये भाऊ बुक्याचा हाय कसा न भाऊ बुक्याचा व बुक्याचा हाय कसा, भाऊ बुक्याचा व बुक्याचा हाय कसा. असे अकरावी गाते ववे याव तुळशी आलं तोरण तोर तुळशे व तुळशी आलं तोर, याव तुळशी आलं तोर असं शिखर शिंगणापूर.